माजलगाव नगर परिषदच्या निषेधार्थ आता आम्ही निवेदन दिलं. सोमवारी रस्ता रोक आंदोलन, मुख्य रस्ता नॅशनल हायवे छत्रपती विद्यालयाच्या बाजूला तात्काळ आम्हाला आंदोलन करायचं आणि रस्ता रोक आंदोलन ठेवलेलं आहे. माजलगावमध्ये झाले बोगस सिमेंट रोड, माजलगावमध्ये झालेले बोगस पाईपलाईन, माजलगावमध्ये झालेले बेक बोगस नालीकाम, तसेच आझादनगर इथे अर्धवट रस्ता करण्यात आला. आझादनगरचा रस्ता तात्काळ उद्यापासून चालू करावा शिवसाहेबांनी आणि ते राहिलेला रस्ता पूर्ण करावा. आमच्याकडे आमच्या गल्लीमध्ये सर्व आमचे गल्लीचे लोक गोर गरीब लोक आहे, बहुजन समाजचे लोक आहे, दीन दलितचे लोक आहे. आमच्याकडे कुठलाही विरोध नाही, आमच्याकडे कुठला भेदभाव नाही. हे लोक काय करायला जाणून एक नगरसेवक आमच्या विरोधात, गल्लीच्या विरोधात काहीतरी शिवसाहेबाला सांगतो, काहीतरी चुकीची खोटी माहिती देतो आणि ते शिवसाहेब काय बोलतात की ठीक आहे मी करतो, पाहतो. त्याच्यासाठी माजलगावच्या शिवच्या निषेध आणि माजलगावच्या शिवला निलंबित करा म्हणून आम्ही कमिशनर साहेबाकडे आंदोलन करणार आणि पूर्ण चौकशी त्याच्यावर चौकशी समिती गठीत करण्यात यावा, झालेले बोगस कामं आणि यांचे बिल रोखण्यात यावा, ही आमची शासनाला कडकडीत विनंती. आता आम्ही पोलीस स्टेशन, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, डिप्टी कलेक्टर साहेब आणि माजलगाव पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेला आम्ही दिलं की आमची शासनाला कडकडीत विनंती, तात्काळ याची दखल घ्यावं.